ही आमची मळणी आमच्या तेरेवायंगणी गावामध्ये चालू आहे. आमचा प्रमोद जाधव आणि मारुती जाधव यांची मळणी चालू आहे. आणि त्या मळणीमध्ये आपल्या वाडीतले सगळे बंधू या मळणीमध्ये भाग घेऊन ते आज भात झोडत आहेत. आणि आत्ताच त्यांनी नाश्ता करून पुढचं वाळप जे आम्ही काढतो ते चालू झालेलं आहे. आणि आमची मळणी जवळजवळ आम्हाला असं वाटते की आमची चार वाजेपर्यंत मळणी संपून जाईल. आणि संपल्यानंतर मग आम्ही पुढचं जेवण जे दुपारी जेवण असतं ते आम्ही जेवू. हो. आणि आमचे काय काय बंधू आहे, आमचा सावकार बंधू जो आहे तो असा भात झोडतोय की जेव्हा चार गडी एक मारतात तेव्हा तो दहा दहा वारे मारतोय, एवढं फास्ट काम करतोय.
त्याचा फोटो दाखवा तिथे. त्याचा फोटो
आणि ही मळणी आमची चालू आहे ती आमच्या जुने फौजदार बाबा त्यांच्या जागेत खळ्यामध्ये, जुनं खळं, त्या खळ्यामध्ये मळणी चालू आहे. त्याच्या पाठीमागे आमचं घर मारुती जाधवचं घर आहे आणि त्याच्या बाजूला आमचे धोंडू जाधव यांचं घर आहे.
ते झोपलात.
<laughs> आता ते पण सांगू झोपला म्हणून. आणि हा बघा आमचा सावकार सुनील जाधव, सुनील भीमदास जाधव. हा सुन सुनील जाधव बोलाल, सुनील भीमदास जाधव. आणि आमचा ड्रायव्हर हा बघा किती जोमानी भात झोडतोय, कारण त्यांच्या पोटामध्ये पोटामध्ये आता थोडंसं काहीतरी उतरलं आहे.
तो म्हणत रुमाली बांधलेला आहे तो सावकार, असं बोला.
हा, आणि त्याच्या बाजूला आमचा सावकार.
अरे सावकार, लाल टोपी म्हणून सावकार.
आणि ही जी मजा आहे मळणीची, ही परंपरागत आपले पूर्वज ज्यांनी मळणी काढत होते तशीच आम्ही चालू ठेवलेली आहे. याच्या पुढे अशी चालू राहील.
आम्ही असेपर्यंत
हे बघ. लाल टोपीवाला, लाल टोपीवाला.
हा आत्ताच आमची मळणी हा आमचा भारा संपलेला आहे आंडा. आणि आता आमची ही सगळे जे ब- म- भात झोडणारी माणसं आहेत ते आत्ताच त्यांनी पूर्ण केलेलं आहे आणि ते आता दे भात दे भात असे ओरडले आहेत. तरी आमच्या सगळे ह्या भारे म- भारे मारणाऱ्या मंडळीचं आम्ही आमचे मालक अ, प्रमोद जाधव आणि मारुतीकांत जाधव यांचं आम्ही स्वागत करत आहोत. आणि आमची मळणी आत्ताच त्यांनी पूर्ण भारे मारून पार पडली आहे. आणि आता ह्याच्या पुढे आमचं जेवण होईल, त्याच्यानंतर आम्ही भात वारवणी ही पद्धत आम्ही पुढे प- चालू करणार आहोत. आणि त्याच्यानंतर ते झाल्यानंतर आम्ही तुम्हाला लास्ट व्हिडिओ पाठवू.
टायमामध्ये खलास केली म्हणून.